संपूर्ण नाशिकरोड शहरात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली. रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे आता नागरिक मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त करत आहे. रस्त्याची झालेली दुरावस्था ही संबंधित मनपा प्रशासन, बांधकाम विभाग, स्थानिक आमदार आणि खासदार यांच्यामुळे झाले असल्याची संतप्त प्रतिक्रिया माजी महापौर दशरथ पाटील यांनी व्यक्त केली. नाशिकरोड परिसरात रस्त्यांची आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी पाहणी करण्यात येऊन रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली. नाशिक शहराच्या महत्त्वाच्या मार्गावर वाहनधारकांना वाहन चालवणं अवघड झालंय. रोजच अपघात होत असल्यानं माजी महापौर दशरथ पाटील यांना नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यांनी तत्काळ नाशिकरोड परिसरात रस्त्यांचा पंचनामा करून पाहणी दौरा केला. पंचनाम्याची सुरुवात ही उपनगरपासून करण्यात आली. पुढे उपनगर येथील मस्जिद road, canal road, jail road, मध्यवर्ती कारागृह, भीमनगर, नोट प्रेस, बिटको चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, doctor Babasaheb Ambedkar road, Subhash road, Mahatma Gandhi road आणि नाशिक पुणा महामार्गावरील रस्त्यांची झालेल्या दुरावस्थेची पाहणी दशरथ पाटील यांच्याकडून करण्यात आली. देशाला चलनी नोटांचा पुरवठा करणाऱ्या नोट प्रेस रस्त्याची दुरावस्था झाली. बिटकोपासून ते जेल रोडपर्यंत संपूर्ण रोडवर पाईपलाईन टाकण्याच्या कामासाठी खोदलेले रस्ते वर्षभर होऊन सुद्धा रस्त्यांची कामं पूर्ण न झाल्यानं नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला.
उपनगरमध्ये इथं आम्ही चाळीस वर्षापासून राहतो मागील. आता इथं मस्जिद आहे, लहान मुलं इथं शाळेत येता जाता, लोक नमाजाला येता, पूर्ण रहदारीचा रस्ता आहे आणि इथे विद्युत इतकं वाहनाची गर्दी होऊन जाते की मोठे मोठे वाहनं इथून निघून जातात, मोठे मोठे खड्डे झालेले, वारंवार पाईपलाईन इथं फुटली जाते. त्याच्यासाठी की लोकांनी अवजड वाहनाचा बोर्ड लावला तरी लोक मोठे वाहने इथं टाकतात आणि वायपर बार पाईपलाईन फुटल्यामुळं रस्त्याच्या मुळे खड्डे झाले, लोकांना चालायला त्रास होतो पावसामध्ये. आणि इथं काही सोयी सोय नाही पहिलेपासून, लई पण सहा आठ आठ वर्षापासून एकदम इथं अतोतंतचे खड्डे जे आहे, अतोतंत हाल होते नागरिकांचे, त्याची नगरपालिकेकडून काही दक्ष घेतली जात नाही, वारंवार कंप्लेंट करून सुद्धा कोणी पाहायला येत नाही. दशरथ साहेब होते तेव्हा इथं काम होतं, सगळीकडे नाशिकमध्ये सुसज्ज वातावरण होतं, पण आता परत त्यांची आम्हाला गरज भासते, परत इथं काम व्हायला पाहिजे.
होत आलं तरी ते काम नाही करती. अं, लहान लहान पोरं इथं खेळता, ऍक्सिडेंट होतात तरी काही काम नाही करते ते.
आणि सांगितलं काम करायला तर ते खड्डे, ते गाड्यावाल्यांचे ऍक्सिडेंट होतात, ते बकऱ्या मारतात खड्ड्यामुळं, ते मग किचड विचड होतं, ते पावसात हे पूर्ण भरून जातात. मग आहे ना ते खड्ड्यामधून ते पाहते तिकडून जातात, ते पडून जातात, ते पडून जातात.
बरोबर आहे.
हे खरं आहे.
दोन महिने झाले जेल रोड हा पूर्ण अतिशय खड्ड्यांनी भरलेला आहे. प्रशासन याच्यावर काही लक्ष देत नाही आणि पूर्ण ट्रॅफिक जाम होती. इथं दोन तीन शाळा आहे, त्या शाळेचे विद्यार्थी जातात. इथं कुणाचा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येईल का? हा प्रशासनाला माझा विचार नुकते आणि जनतेने याच्यावर लक्ष द्यावा आणि खड्ड्यांचा विचार करून कोणाच्या कमराचा त्रास असेल, कोणाच्या मणक्याचा त्रास असेल, आजपर्यंत हजार दीड हजार ऍक्सिडेंट झाले तरी महापालिका झोपलेली आहे.
ऍक्सिडेंट किती झाले?
याच्यावर प्रशासनाने लक्ष द्यावं, आमची ही कळकळीची विनंती आहे.
अ, एखाद्याला दोन वर्ष झालेले, परंतु नगरपालिका कुठलंही बी ऍक्शन न घेता लोकांचे ऍक्सिडेंट होऊन राहिले. माझा स्वतःचा सुद्धा पाय मोडलेला आहे. तर थोडे ते काम लवकर व्हावा. रामभाऊ मसुवार.
संदीप बर्वे, राहणार भीमनगर. अ, या जेल रोडला येते ते एक दीड वर्षापासून हे रस्त्यांचे खड्डे, जे केबलचं काम केलं, हे तर पाण्याची पाईपलाईन टाकली आणि त्याच्यामुळे हे जे खड्डे झाले खड्डे झाले त्यांचे कामं झाले, पण त्यांनी लगेच व्यवस्था करायला पाहिजे होती त्याच्या पाठीमागं लगेच अ, रस्त्याचं डांबरीकरण करून. पण ह्या जेल रोड आप्पांच्या काळात काय मागचे एकदम चकाचक होता, रस्त्यानी गाडी निघाली नांदूरला जायचं, पण आज अशी परिस्थिती आहे का या रस्त्यामध्ये कोण कधी ब्रेक मारील आणि मागची गाडी कधी ठोकर मारील त्याचा आता भरोसाच राहिला नाही. जेल रोडला रस्ता क्रॉस करणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे आणि त्याच्यामुळे हे कामं लवकरात लवकर करावे, नगरपालिकेने इकडे जेल रोडकडे लक्ष द्यावे असं वाटतं. जेल रोडला अं, लक्ष सोडून दिलं का काही जेल रोड एक नाशिक महानगरपालिकेतला भाग आहे का नाही, एक वेगळा भाग आहे असं दुर्लक्ष चाललेलं आहे. आणि इथं प्रेस आहे, आयुक्तालय आहे आणि लवकरात लवकर इथं रस्ता यांनी करावा आणि लोकांचं जीवन सुलभ करावा.
उन्हाळ्यात धुळीचा त्रास तर पावसाळ्यात चिखलाचा त्रास सहन करून जेलरोडकर प्रवास करीत आहे. पण स्थानिक आमदार, खासदार, मनपा प्रशासन, बांधकाम विभाग, संबंधित अधिकाऱ्यांना नागरिकांच्या सुविधांचा विसर पडलेला दिसतोय. वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून नाशिक पुणा रोडवरील सुमारे चोवीस वृक्ष तोडण्यात आली आणि घाईघाईत रस्त्यांची कामं उरकण्यात आली. परंतु झालेल्या पहिल्याच पावसात निकृष्ट झालेल्या कामांची पोलखोल झाली. फक्त मुरुम माती टाकून खड्डे तात्पुरत्या स्वरूपात बुजवून जनतेच्या पैशाचा चुराडा प्रशासन करीत असून नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून खड्डे बुजवण्यात यावेत अशी मागणी नागरिक करीत आहे. नागरिकांसाठी झटणारे, अधिकाऱ्यांशी लढणारे कुठे गेले ते पुढारी नेते, नगरसेवक, दादा काका मामा आणि भावी इच्छुक जनसेवक असा सवाल देखील नागरिक करीत आहे.
Vilas Parasram Ugale, Currency note press, jail road. हे पूर्ण खड्डे पडलेले, याच्यावर काही लोकांचे हातपाय मोडलेले, ऍक्सिडेंट झालेले, तरी हे रस्ते खड्डे नीट होऊन नाही राहिलेले.
कन्सलमेंट होत राहते तर पहिला कन्सलमेंटच्या गाड्या ट्रक.
आता हे सिग्नल चालू राहत नाही कधीच नाही.
हा,
या गाड्या थांबती नाही अजिबात. एका टायमाला पाच पाच सहा सात ट्रक असे जातात निघून, मध्ये मोटरसायकलवाला घुसतो, रस्ता खराब आहे, बराच प्रॉब्लेम आलेला आहे.
ट्रॅफिक जास्त होती. तीन चार वेळेस माझीच गाडी घसरली होती. तीन चार वेळेस इकडं प- पडलेलो मी पण.
खड्डे किती वर्ष झाले पडले?
खड्डे ते भरपूर होता, चार सहा वर्ष होऊन गेले खड्डे.
आज वर्ष होऊन गेलं त्या दिवशी पाईपलाईन टाकलेली आहे मोठी.
जेल रोड कुठून कुठून खराब आहे?
पूर्ण
पटकापासून तर डायरेक्ट पंचक
पूर्ण खराब आहे.
म्हणजे सहभागी नाशिक रोड
हा हा हा
हो
देवळालीच्या पुतळ्यापासून
हो, पूर्ण खराब आहे.
हा तिथून फार पुरं पंचक पर्यंत रे बा. हा टोटल हा हाच पुरं खड्डे इथं.
म्हणजे जीव मुठीत धरून चालावं लागतं.
हो, जीव मोठीच म्हणजे गाडी चालायलाच येत नाही.
आणि इथं कंटिन्यू हा रोड चालू आहे कंटिन्यू.
रोड जे रोड हा रस्ता आहे, याचं काम दीड वर्ष झालं चालू होतं, परंतु आहे ना या क- खड्डे एवढे झालेत की हिसाबाच्या बाहेर. नगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं नाही, काही नाही तेव्हापासून. हा ॲक्सिडेंट दर दिवस पावसाळ्यामध्ये ॲक्सिडेंट होतात, सर्व काही होता इथं, आणि कोणी लक्ष देत नाही, काही नाही आहे.
ऍक्सिडेंट किती होत आहे?
शाळेमध्ये जेव्हा मुलं सोडवायला जातात ना, त्यांचे पण पॅरेंट्सचे खूप ऍक्सिडेंट झालेत, कारण खड्ड्यांमध्ये इथे खूप पाणी साचतं, पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो मुलांना, शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या मुलांना खूप त्रास होतो. खूप मुलांना लागलंय इथे किती वेळा किती वेळा मी माझ्या दारामधनं उचललंय मुलांना त्यांना. पासून बरेच तरी आता दोन दोन वर दोन तीन वर्ष झाले हे रस्ता असे येत नाही का, कुणी येऊन बघत नाही.
पासून हे असं झालंय.
नग इलेक्शन वगैरे आले की सगळे समोर येतात, हात जोडतात, आम्हाला मतदान करा, हे करा, आम्ही रस्ते करून देतो, कुणी येत नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी रस्ता केला का महापालिकेत?
नाही केला नगरपालिकेच्या लोकांनी, नाही केला आणि कुणीच नाही केला, कुणीच बघायला कुणीच नाही येत बघायला.
ते अधिकारी येतात का?
सगळ्या गोष्टीचा त्रास आहे आमच्या इथं. संडास वगैरे इथं सगळे घाण झालेले आहेत, ते लोक पण येत नाही, तर साफ करत नाही. तर रेखा अमरीश नितनवरे, राहणार कॅनल रोड, आम्रपाली नगर.
ते ना गटरे असं आळे मुंग्या असं आमच्या घरामध्ये येत.
झाल्यात गटारांमध्ये अक्षरशः घरामध्ये येतात आमचे लहान लहान मुलं खूप आजारी हो
इथं डेंगू बेंगूचे पेशंट आहे का?
हा मग
झालेत ना भरपूर, तरी पण भरपूर आता
किती जण आजारी ऍडमिट होत
भरपूर चालूच आहे, थंडी ताप आहे, प्रत्येक घरामध्ये पेशंट चालूच आहे.
चालूच आहे सारखा आजार पण आमच्या इथे नाही का, म्हणजे साफसफाई नाही त्याच्यामुळे ते आजार पण वाढतात.
हा,
खूप वेळा नगरपालिकेला तक्रार केली, सगळीकडे तक्रार केली, पण काही येत नाहीत लोक साफसफाई करायला.
आणि आता ते बाथरूमचे काम चालू होतं, आम्हाला तर जास्त त्रास आहे.
आता हे बाथरूमचे वगैरे काम चालू झाले
बाथरूमचे काम आता चालू ते.
होतं का?
हा
तीन ला असे
नाही नाही तेव्हा खूप
नाही नाही, पण मग
खड्डे खुटे
छान होते रस्ते,
आता व्यवस्थित रस्ते करा बा तुम्ही,
हा खड्डा दाखवा.
छान होते तेव्हा रस्ते.
कारण रिक्षावाले पण चालताना आम्हाला स्वतः रिक्षा पण लागते ना लवकर.
हा
जर आजारी पडलं ना, रिक्षावाल्याला हात केला का रिक्षावाले म्हणतात रस्ते चांगले नाही,
येत नाही या रस्त्याने कोणी लवकर नाही का, खड्डे
ते
आम्ही नाही येत.
आहेत ना, तर येत नाही कोणी या रस्त्यामध्ये.
रिक्षा पण घ्यायला ते म्हणतात खड्डे आम्ही काय इकडे
रिक्षा पण यायला येत नाही,
रस्त्यावर नाही हो.
येणार नाही.
एवढा आम्हाला त्रास आहे बाया, रस्ता खोदल्यापासून जास्त त्रास आहे,
इकडे
खड्डे खूप आहे, रात्रीचा यायला खूप त्रास होतो, लाईटा बंद राहता.
भीती वाटते रस्ता जायला.
हां, पूर्ण कॅनल रोडचे रस्ता बंद आहे.
म्हणजे शहरात राहून भीती वाटते,
हां.
रात्रीच्या टायमाला जर लाईट नसलं भीती वाटते ना.
बरोबर आहे का नाही?
निवडून येण्यासाठी जनतेला मायबाप मानणारे निवडून आल्यानंतर जनतेला वाऱ्यावर का सोडतात? वारंवार होणाऱ्या खड्ड्यांच्या अडचणींमुळे स्थानिक नागरिकांनी नाराजगी व्यक्त करून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मुरुम माती टाकलेल्या रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनं चालवणं सुद्धा नागरिकांना आता मुश्किल झालंय. माजी महापौर दशरथ पाटील यांनी हायकोर्टात सदर खड्ड्यांविरोधात जनहित याचिका दाखल केली. तिची सुनावणीही येत्या सोळा ऑगस्ट रोजी होणार आहे, अशी ही माहिती पाटील यांनी दिली.
आपलं नाशिक शहर दोन हजार तीन चारच्या कुंभमेळ्यामध्ये टाचणी पडली तरी रस्त्यावर दिसेल असं रस्त्यांचं स्वच्छ शहर होतं. परंतु आजची परिस्थिती अशी आहे, गेल्या दोन वर्षापासून हा सिन्नर फाटा आहे, नाशिकचं नाक आहे पुण्याकडनं येताना शिवनेरीकडून राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वाराकडून आलं, हे नाक आहे नाशिकचं आपलं. आणि गेल्या दोन वर्षापासून या शहरामध्ये सगळं खड्ड्यांचं साम्राज्य आहे. अडीच वर्ष झाले प्रशासकीय राजवट आहे. नाशिक महाराष्ट्रामध्ये पंचवीस महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे, कुणी नगरसेवक नाहीये, नाशिकला मुळीच नाही, अडीच वर्ष झाले. आणि प्रशासकीय राजवट असल्यामुळे या शहराची खड्ड्याची परिस्थिती रस्त्यांची अतिशय वाईट आहे. मी महापौर असताना दोन हजार दोन ते दोन हजार पाच शहराच्या रस्त्याला खड्डा दाखवा आणि शंभर रुपये बक्षीस मिळवा. आता आमच्या नाशिकमध्ये असं आहे, एकोणीसशे साठ किलोमीटर डांबरी रस्ते आहे, रिंग रोड आणि अंतर्गत रोड. एकोणीसशे साठ किलोमीटर रस्त्यांपैकी ऐंशी ते नव्वद टक्के रस्ते पूर्णपणे खड्डे पडून वरचं डांबर वाहून गेलेलं आहे. आप पूर्ण नाशिककर म्हणताय घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतोय, डेव्हलपमेंट चार्ज भरतोय, पण डांबर खाल्लं कुणी? कारण की रस्त्याचं डांबर गेलं कुठे? आणि एवढी खड्डे पडलेली आहे, <clears throat> कुंभकर्णासारखं हे झोपलेलं प्रशासन. आणि कोणत्याही महापालिका, नाशिक महापालिकेमध्ये दहाच किलोमीटर नोकरी करावी लागते. अरे थोडंफार नाही जनाची तर मनाची. का नाशिककरांचे रस्ते एवढे वाईट परिस्थिती आहे आणि या वाईट परिस्थितीमध्ये आपण दोन हजार डिसेंबर मध्ये बावीसच्या नाशिक महापालिकेला <coughs> संधी दिली होती का तुम्ही रस्त्यांची कामं करा, परंतु त्या दिवसापासून काहीतरी कुठंतरी थोडंसं मलमपट्टी करतात, जसं सफेद केस होतात आणि आपण काळे केस केली का पंधरा दिवसांनी जातात, यांची पावसाळ्याच्या अगोदर रस्ते केली की एका महिन्यामध्ये जातात आणि इतके अपघात होत आहे. हे सामान्य लोकांचं नाशिक आहे, हे सगळ्या श्रीमंतांचं नाशिक नाहीये. <coughs> शाळेतल्या विद्यार्थ्यांना चालता येत नाही, शासकीय असो निमशासकीय असो, शेतकऱ्यांच्या गाड्या असो, सामान्य नागरिक असो, वाईट परिस्थिती. आणि ती जनहित याचिका दाखल केल्यानंतर यांनी माननीय न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टात लेखी दिलं होतं स्वतःहून का आम्ही रस्त्यांचं काम करतोय. तुम्हाला रस्त्यांची कामं दिसताय का मी विचारतोय? खड्डे तुम्हाला चांगले रस्ते दिसताय का? बरोबर आहे. आणि हे तुम्हाला घेऊन पत्रकारांना मी फिरतोय. माझा पश्चिम विभाग नाशिक शहरातला म्हणजे सातपूर सिडको विभाग महापालिकेचे दोन विभाग आहे, म्हणजे पश्चिम विधान मतदारसंघ पूर्ण झालेला आहे. आणि काल मी मध्य नाशिक घेतला, <coughs> मध्य नाशिकचा ऐंशी टक्के विभाग माझा रस्त्यांचा पंचनामा करून झालेला आहे. आज मी नाशिकच्या पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये या रस्त्यांच्या खड्ड्यांचा पंचनामा करतोय. मला एक सांगा, सिक्युरिटी प्रेस समोर अख्खा रस्ता गांधी पुतळा म्हणजे देवळाली तर तो रस्ता डायरेक्ट बिटको पॉइंट, सिक्युरिटी प्रेस, महसूल आयुक्त कार्यालय आणि सेंट्रल जेल म्हणजे जेल रोड पाण्याची टाकी, तो डायरेक्ट तिथून दसक पंचक मार्गे नांदूर नाका तो जत्रा हॉटेल मुंबई महामार्ग एन एस थ्री इथपर्यंत रस्ता राहिलेला नाही. त्यामुळे शहरातली अंतर्गत रस्ते पण पूर्व विभागातली एकही रस्ता राहिलेला नसल्यामुळे महापालिकेच्या प्रशासनाला संधी देऊन देखील त्यांनी रस्ते केलेले नाही. अजूनही संधी गेलेली नाही. रस्ते चांगले करा, नाशिककरांना दिलासा द्या आणि खड्डे मुक्त शहर करा, अन्यथा तुम्हाला नाशिककर रस्त्यावर फिरून देणार नाही.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.